लाव रो फाळका लाव रो.
तर हा गेला आहे 1720 रुपये.
कांद्याची क्वालिटी बघू शकता. 1810.
तर असा कांदा आहे मित्रांनो.
1450 रुपये गेला. कडला कांदा?
मानूरचा.
मानूरचा.
असा कांदा 1450 गेला.
हां, नाही, तुमचा कांदा 1450 गेला असं सांगा. इकडं बघू शकता मित्रांनो, या आवारात ट्रॅक्टर लावलेले होते. आपण लेट आलो होतो, त्यामुळं आपल्याला आता हायेस्ट भाव विचारावा लागेल. तर बाकीचा भाव बघून घेऊ, नंतर आपण हायेस्ट भाव विचारून घेऊ. किती रुपये काय?
810 रुपये कमी 800.
800, 790. गोल्टी मित्रांनो, 755 रुपये गेले. 25, 1525
रुपये गेले.
कुठला आहे कांदा? दसरा नाही. 1570. कडला कांदा?
300.
300.
तर हा असा कांदा आहे मित्रांनो.
क्वालिटी बघू शकता. 1570 रुपये गेला. 1570. 1400 किती गेले? फिक्स 1400 घ्या का? 1400.
तर हा असा माल आहे मित्रांनो, 1300 रुपये गेला.
व्हिडिओ कडला कांदा? 1175.
1675 ना?
1625 हो.
1625. 1725. कडला कांदा?
कळवणचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता.
1725, 1725 रुपये. असेच का?
तर हे दादा आहे भेटले आपल्याला, तर त्यांचा कांदा आपण बघू.
कुठले दादा? मानूर. मानूरचे ते. बघू शकता तुम्ही कांद्याची क्वालिटी. 1400 किती गेला? 1400 फिक्स, 1400 रुपये गेला आहे भाव. तर हायेस्ट भाव पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आपण शेवटी हायेस्ट भाव सांगू, एक नंबर, दोन नंबर मालाचे.
तर हा असा कांदा आहे, 1500 रुपये गेला आहे, 1500 रुपये.
1300 रुपये. 1300 फिक्स, 1300च घ्या. 1300 रुपये. तर दुसरं ट्रॅक्टर भेटलं आपल्याला मित्रांनो. तर ते शेतकरी दादा म्हणाले आम्हाला पण घ्या व्हिडिओमध्ये. तर मग त्यांचा आता थोडासा इंटरव्ह्यू घेऊ. तर त्यांचा कांदा असा आहे, बघू शकता तुम्ही. कुठले दादा तुम्ही? कुसमे, बुसनी, बुसनीचे येते. तर काय भाव गेला तुमचा? 1500 रुपये. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती बियाणं आहे मित्रांनो. 1500 रुपये भाव गेला. काय बोलणार भावाबद्दल? भाव कसा आहे? भाव कसा गेला? असं चांगला गेला ना? तर त्यांचे म्हणजे खुशी त्यांना की 1500 रुपये भाव गेला. चला तर मग पुढचा ट्रॅक्टर बघू आपण. एक व्हिडिओ घेऊन येतो. तर असा कांदा आहे मित्रांनो. तर दादांचा आपण बोलणं करू. तर कुठले दादा? दयानेचे ते. तर असा कांदा आहे त्यांचा. काय भाव गेला?
1660.
1660. 1660 रुपये गेले मित्रांनो. बघू शकता कांदा क्वालिटी एकदम मस्त आहे. 1660 रुपये गेला आहे. कुठला आहे कांदा? कोणत्या गावाचा आहे कांदा? कोणत्या गावाचा आहे? डांग सौंदाणे. डांग सौंदाण्याचा कांदा आहे. 1500 रुपये भाव गेला.
15 15.
मालक माल आता.
1800. कोणत्या गावचा आहे कांदा? जिरवाडे. 1800 रुपये. कडला कांदा? हा, डांग सौंदाणे. तर बघू शकता मित्रांनो, डांग सौंदाण्याचा कांदा आहे. 1900 ना?
1905.
1905. क्वालिटी बघू शकता.
इडो काढून घे.
अरे दादा आहे, काय नाव आहे?
दीपक देवरे, डांग संधाना.
डांग सौंदाण्याचे ते. कोणतं बियाणं कोणतं याचं?
गजानन.
गजानन. आणि भाव कसा वाटला?
भाव चांगला आहे.
चांगला आहे ना? तर 1905 रुपये भाव गेला मित्रांनो. असा कांदा आहे. भाव घ्या बाबा.
1385.
1385. तर माल बघू शकता मित्रांनो कसा आहे. 1385 रुपये भाव गेला आहे. कुठला आहे?
इक्वारी.
किकवारे. किकवारेचे ते. 1385. कुठला कांदा आहे? तळवाडे. 1615 रुपये भाव गेला आहे.
625.
625.
मिक्स असेल.
हा, मिक्स माल आहे ना?
ते मागे मोठा मारेल ते काढत नाही.
हा का?
हा इथं पुढे खाली करा नाही कोण डोकं लावायचं.
तर बरं गेला ना भाव? बरा भाव गेला ना?
भाव नाही तर ते मिक्स आहे त्याच्यामुळे लांब लांब आहे त्याच्यात लांब कोकरीचे.
हा, लांब कोकरीच मिक्स आहे. 625 रुपये भाव गेला मित्रांनो.
गोल गोल राहिली तर मग 800-900 गेले असते ती.
625. काय भाव घ्या?
15 15.
1515. कुठला आहे कांदा? तळवाड. तळवाड्याचे ते.
त्यामुळे तळवाडा लोक बाहेर.
तर असा कांदा आहे बघू शकता. 1515 रुपये गेला.
हे होतो चॅनल मा टाक देणार कोणता. काय गोल्टीला काय करे?
गोल्टी 800 रुपये गेले.
हा. 800 काय?
गोल्टी मित्रांनो 800 रुपये गेले. तर बघू शकता मित्रांनो, हा ट्रॅक्टर आहे. तर कांद्याची क्वालिटी बघा. 1405 रुपये गेला.
पुढचे ट्रॅक्टर बघू आपण. काय भाव गेला? किती? 1570. 1570 रुपये भाव गेला. 1570 रुपये. कुठला आहे कांदा? भेंडी. भेंडीचा कांदा आहे. तर हा कांदा बघू शकता. 1600. तर आपल्याला छोटा हाती बदली गोलटी मित्रांनो 700 रुपये गेले. किती? 1260. तर ही खाद आहे मित्रांनो, 550 रुपये गेले.
1275.
1275. 1275 रुपये.
15.
काय भाव गेला हो? 1400 गेला का?
1480 रुपये गेला आहे, बघू शकता 1480. हा बघू शकता किती
क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 1600. 1580. 1580 रुपये.
1900 रुपये गेला मित्रांनो, बघू शकता.
कांद्याची क्वालिटी एक नंबर आहे. 1900 रुपये गेला. काल मार्केट बंद होतं शुक्रवारचं, तर गुरुवारचं मार्केट म्हणजे कालच्या मार्केटचे तुम्हाला बाजारभाव मी तुम्हाला थोडक्यात सांगतो ठळक पद्धतीने, कारण आपल्या शिवसिद्ध गोविंद नवीन कृषी मार्केट म्हणजे खाजगी कृषी मार्केट आहे ते आबोण्याचं, तर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला आपल्याला मेसेज आला आहे. तर मी तुम्हाला असे रोजचे व्हिडिओ बनवून देत जाईल की आजचा व्हिडिओ नंतर काय भाव गेला कांदा आणि म्हणजे 1 नंबर क्वालिटी, 2 नंबर क्वालिटी, 3 number quality, खाद, गोल्टा. तर त्यांच्या ग्रुपवरचे जो मेसेज आहे तो प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर कालचा जो भाव होता 1 नंबर क्वालिटीला 1800 ते 2500 रुपयापर्यंत भाव होता. 2 नंबर आपण आज काही भाव पाहिले 1 नंबरचे 1900, 1800 असे 3-4 ट्रॅक्टर पाहिलेत आपण. तर कालचा जो भाव होता तो 1800 ते 2500 रुपयापर्यंत 1 नंबर कांद्याला भाव होता, म्हणजे या मार्केटला नवीन नवीन कृषी मार्केट अभोणा इथे. तर 2 नंबर क्वालिटीला 2 नंबर कांद्याला 1500 ते 1800 रुपयापर्यंत भाव मिळाला कालच्या याला. आणि 3 नंबर क्वालिटीलाच 1200 ते 1450 रुपयापर्यंत भाव मिळाला होता कालच्या याला. आणि गोल्टा आणि गोल्टीला सर्वसाधारण 300 ते 1310 रुपयापर्यंत भाव होता कालच्या मार्केटला. आणि खादला होता 200 रुपयापासून तर 930 रुपयापर्यंत आणि एकूण आवक होती 916. तर असं आहे मित्रांनो. तर काही काही दिवस काय होतं की आपल्याला हायेस्ट जे हायेस्ट जाता त्यांचे आपल्याला व्हिडिओ काढायला भेटत नाही. तर त्याबद्दल मी तुमचे म्हणजे माफी मागतो, कारण आहेस दादा त्यांचे व्हिडिओ काढायला भेटत नाही ना. तर मित्रांनो, आपल्याकडून जेवढे ट्रॅक्टर कव्हर होतील निलावाचे तेवढे आपण दाखवण्याचा प्रयत्न करू आणि बाकी तुम्हाला सविस्तरपणे माहिती जर पाहिजे असेल तर या मार्केटच्या ग्रुपला तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला सामील होऊ शकता आणि हायेस्ट भाव काय गेला ते तुम्ही बघू शकता. नाही तर मग तुम्ही डायरेक्ट कमिटीशी कॉन्टॅक्ट करू शकता. आजचा हायेस्ट भाव काय गेला ते बघू शकता. कारण आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण म्हणजे पूर्ण पद्धतीने म्हणजे सगळे ट्रॅक्टर घेणं जमत नाही आपल्याला, कारण आपल्याला वेळेचा अभाव असतो. तर एवढंच या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन आणि व्हिडिओ जर आवडला तर तुम्हाला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर.